नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा हा उत्तरेकडेच आहे. पाऊसही उत्तर भागाकडेच किंवा मध्यवर्ती जो मध्य प्रदेशचा भाग आहे या ठिकाणी सक्रिय आहे. राज्यात काही अंशी ढगाळ हवामान आहे. सध्याची सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पालघर, ठाण्याच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिक घाटाकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. घाट विभाग इतर ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत. विदर्भात ढगाळ हवामान आहे, मात्र यातून सध्या पाऊस नाही आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष पावसाचे ढग सध्या नाहीत. आणि इथे 24 तासामध्ये जर आपण अंदाज पाहिला, भंडारा, गोंदिया, नागपूरचे काही भाग मध्यम ते जोरदार पाऊस तरी होतील. त्यासोबतच रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार ते काय एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ किंवा छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या अतिउत्तर भाग तो एक दुसऱ्या भागांमध्ये हलका मध्यम. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम अहिल्यानगर पश्चिमेकडील भाग असेल, हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. मात्र नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे बहुतांश भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव विशेष पावसाचा अंदाज नाही. झालं तर एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलक्या सरी होऊ शकतात, मात्र विशेष पाऊस शक्यता नाहीच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.